अखंड हिंदुस्थानाचे दैवत म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख होतो. त्यांच्या हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेने हिंदुस्थानातील अनेक हिंदू राजे भारावून गेले होते. त्यात बुंदेलखंडाचे राजा छत्रसाल यांचाही समावेश होता. त्यावेळी दिल्लीपती औरंगजेबाची त्रेधा उडून देणाऱ्या आणि त्यांच्या प्रचंड फौजेस भीकही न घालणाऱ्या श्रेष्ठ छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रत्यक्ष दर्शन घ्यावे म्हणून छत्रसाल राजा अनेक उंच सकल पठारे आणि दर्याखोऱ्यातील बिकट प्रवासाची संकटे सोसत दक्षिणेत आले. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रसाल यांची भेट 1668मध्ये हिवाळ्याच्या महिन्यात भीमा नदीच्या काठावर एका डोंगराच्या पायथ्याशी झाली. त्यांनी मोठ्या प्रेमाने एकमेकांना आलिंगन दिले. त्या चर्चेतून छत्रसाल यांचा स्वधर्म, अभिमान, शौर्य, धैर्य, धाडस हे गुण बघून महाराजांना मोठा आनंद झाला. छत्रसाल यांनी स्वराज्याच्या कार्यात मला सामील करून घ्यावे म्हणून महाराजांना विनंती केली. पण आपल्या छत्राखाली छत्रसाल यांचा पराक्रम झाकाळून जाईल असे महाराजांना वाटले. म्हणून त्यांनी छत्रसालास एका प्रेमाने आदेश दिला की हे पराक्रमी राजा, तू आपल्या शत्रूचा संहार करून विजयी हो. बादशाही काबीज करून त्यावर पुन्हा राज्य कर. कपटी मोगलांवर विश्वास ठेवू नकोस. ज्या ज्यावेळी तू शत्रूच्या कोंडीत सापडशील त्या त्यावेळी मी तुला साह्य करेन. तू कसलीही काळजी न करता आपल्या देशात परत जा. सैन्याची भरती कर. तुझ्या हातात सदैव नंगी तलवार असू दे. यवनांना हकलून दे. तू जर येथे राहून माझ्या प्रांतात मला मदत करशील तर आपण दोघांचाही शत्रूवर हल्ला होईल. तसे झाल्यास सर्व यशाचा धनी मी होईल. याकरिता तू आपल्या देशात जा. तुला यशस्वी माळ घालेल. चंद्र सूर्य असेपर्यंत तुझे यश आणि कीर्ती चमकत राहील. या उपदेशाने छत्रसाल यांना दुप्पट अवसान चढले आणि ते पुन्हा बुंदेलखंडात परतले. त्यांनी बादशाही मुलखात मोठा धुमाकूळ घातला. या बैठकीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मोठा गुण विशेष दिसून येतो. तो म्हणजे छत्रसालचे श्रेय न घेता त्यांच्या मनात त्यांनी स्फूर्ती चेतवली. त्यांनी मनात आणले असते तर छत्रसाल यांना आपल्या पदरी ठेवू शकले असते. पण आपल्यासारखे अनेक जण वेगवेगळ्या प्रांतात निर्माण झाले तर अनेक लोक जोडले जाऊन हिंदवी स्वराज्य अधिक व्यापक होऊन शक्तिशाली बनेल. याकरिता जो मनाचा मोठेपणा लागतो तो महाराजांजवळ होता. छत्रसाल राजे काही महिने महाराजांच्या सानिध्यात राहिले. त्या दरम्यान त्यांनी शिवाजी महाराजांच्या फौजेकडून तिरंदाजी करण्याची कसब शिकून घेतली. तसेच छत्रसाल यांना निरोपाच्या वेळी महाराजांनी तलवार भेट दिली. छत्रसालने आपल्या मुलखात परतल्यावर मुघलांविरुद्ध आघाडी उघडली. त्यांनी आपल्या अनेक स्वकीयांना सहाय्य करण्यास बोलवले, पण बलाढ्य मुघलांविरुद्ध त्यांची बाजू घेण्यास कुणीच तयार झाले नाही.
तरीही महाराजांप्रमाणे त्यांनी अखंड प्रयत्न चालू ठेवले आणि त्यांना त्यात यश आले. अनेक प्रदेश त्यांनी काबीज केले. बुंदेलखंडात अजूनही असे म्हणतात, ज्या ज्या दिशेने छत्रसालच्या घोड्याचे तोंड फिरले तो तो मुलूख छत्रसालच्या पराक्रमाने स्वतःला महाशक्तिशाली समजणाऱ्या औरंगजेबाच्या नाकाखालून काढून घेतले आणि आपल्या मुलखाचा विस्तार केला. छत्रसाल यांनी आपल्या 82व्या वर्षाच्या आयुष्यात 52 लढाया केल्या, पण एकही लढाई ते हारले नाहीत. फक्त शेवटी एका लढाईच्या वेळेस त्यांनी बाजीराव पेशवे यांचे साहाय्य घेतले होते. बाजीराव पेशव्यांची पत्नी मस्तानी ही याच छत्रसाल राजांची पार्शियन पत्नीपासून झालेली मुलगी. वरील लेखनाचा संदर्भ आपल्याला भूषण कवीने लिहिलेले महाराज व छत्रसाल यांच्या भेटीच्या वर्णनात सापडतो. तसेच कॅप्टन फॉक्सन यांनी लिहिलेल्या छत्रप्रकाश ग्रंथाचे इंग्रजीत भाषांतरातही याचा संदर्भ आपल्याला सापडतो. धन्यवाद.